नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी राहुरी परिषदेची निवडणूक होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये भाजप आर पी I मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील ठकाजी पवार हे उभे असून त्याचबरोबर प्रभाग क्रमांक बारामधून अरुण मोहन साळवे तसेच सई सईताई शिवाजीराव सोनवणे हे उमेदवार उभे आहेत. आणि आम्ही राहुरी शहरवासियांना आवाहन करतो की राहुरी नगर परिषदेमध्ये बारा प्रभागामधून चोवीस उमेदवार उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील नाना ठकाजी पवार हे उभे आहेत. परंतु गेल्या काही दिवसापासून आपल्या राहुरीतील माजी मंत्री हे सातत्याने जे बीजेपीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतात. तर मी राहुरी शहर वासीय म्हणून त्यांना एक सवाल करतो की जे आपण उमेदवार उभे केलेले आहेत, जे शाळेचे शिक्षक आहेत नगराध्यक्ष पदाचे, तर तुम्ही जर या राहुरी तालुक्याचे माजी आमदार असतील तर तुम्ही तो उमेदवार त्याची चारित्र्य तपासणी करायला पाहिजे होती. कारण जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तेच बावन्न पत्त्यामधले तेच भू एक जोकर म्हणजे भूत आहे, बावन्न पत्त्यामध्ये जे एक जोकर म्हणून असतं. कारण तुम्ही कुठल्याही राहुरी शहरवासियातील एखाद्या क्लबवर गेले तर ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे तुम्हाला क्लबवर आढळून येतील. त्यानंतर तुम्ही ज्या गरीब होतकरू जो आपला उमेदवार आहे सुनील नाना पवार, तो अत्यंत गरीब कुटुंबातला उमेदवार आहे आणि त्यांनी प्रत्येक वेळेस बालपणापासून गणेश उत्सव मंडळामध्ये सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणे तो उत्सव साजरा केलेला आहे, गणेश उत्सव. त्याचबरोबर ज्या क्रिकेटच्या स्पर्धा भरतात त्याच्यामध्येही सुनील नाना पवारांचं मोठं योगदान आहे. तर माझा त्यांना सवाल आहे विरोधकांना की तुम्ही जे उमेदवार मोरे उभे केलेले आहेत त्यांना राहुरी शहरवासियांनी कुठं पाहिलेलं तुम्हाला कधी आढळलेलं आहे का? कारण तोच उमेदवार जो पत्त्याच्या क्लबवर असतो त्याला जर तुम्ही उमेदवारी देत असतील तर तो शाळेतील विद्यार्थ्यांना शहरवासियांना कुठल्या प्रकारचे धडे देणार आहेत?
Sarvmanthan news Maharashtraला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.